मग हाय, नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचा टाइम झाला, आम्ही जातो फिरायला डॅमवर. इसका देखो कुछ वाकडा कर रहे हैं.
अरे मला मला
डॅमच्या सुरुवातीला हे ब्रिज लागतं, असं छोटासा ब्रिज.
आणि ब्रिज आणि आखा सुका पडलाय.
इथे हा गेट बंद केलेला आहे. हमको गेट पास मिल चुका है सिद्धू के ओलकी के वजह से.
और इधर
बैल बैल पाणी.
ये देखो, ये झुंड चल रहा है इधर.
झुमचेल.
ये चल.
अरे बाबा, दोरी ना.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
कानात बाली, होटावर लाली.
थोडा आहे ना, हे पांजर ठोकून पुढं तिथं जाऊन बंधाऱ्यात पोहाय डायरेक्ट.
दोघांची काली.
हे पण निवाना ओढा लिपटून घ्या लागणार, यो दाखव ना, यो लिपटून ओढा.
ये क्या चल रहा है बे? मैं देखो कितना स्पेस है. 2 मिनिटाचा गॅप आहे आणि यांच्यात हवा पण पास नाही होत आहे. उसड गेले. तुझ्या हातात आहे बॉटल आणि हे इथे चाकणा.
ओल्ड माइंड आहे तो.
सही बोला, सही बोला.
ओल्ड माइंड नाही, फ्लॅश.
वही समझ लेना.
फ्लॅश बूम भाई लोग, समझ लो फ्लॅश बूम. हे आमचे सिद्धू आहेत या गावचे. आता नाव सांग, डॅम नाव, डॅमचं नाव सांग, इन्फॉर्मेशन थोडी.
समुद्र आहे.
यो नदीची काठाला समुद्र आहे.
सही. आगे.
समुद्राच्या काठाला सूर्य, बंधारा ओलांडून शेता.
ही शेता. आम्ही बघितला सनसेट, थोडंफार फोटो काढले. आता थोडे जातोय पुढे. एक पीछे गाडी आ रही है. इकडे आहे गौशाला देवखोपची. अरे भाई जा रहा है काम पे, काम पे से आ गए वो, अभी घर जा रहे हैं.
तर पहाड का पहाड आहे.
आता तुम्हाला तुमचे छोटे भाऊ बंधू बघायला भेटतील. हे बघा, दिसायला सुरुवात झाली आहे तुमचे भाऊ बंधू. हमारा सीक्रेट मिशन चल रहा है इधर सब जवळ.
धर धर, मी मरल धर.
पाड ना. तू मोबाईल घे, मोबाईल घे, मी पाडतो.
थांबतो.
मी आता आता दिसणार टाकू नको, भारी वाटत आता दे.
चालू आहे का? घे सगळे.
दे.
धर तू, धर तू, धर.
ए, इकडे माझा घे ना.
दोन दोन घ्या बस तो. वेळा काही. अरे नितीन, अरे जास्ती घेऊ नको, माझा पारा.
जास्त का घेऊ नको.
थोडा का बकाल पले.
आता
थोडा कोणा की नाही.
ए त्याला को वेंगत घेणार रे मोठा.
त्यांना म्हणजे तुला तुझ्या बरोबर काय लागलाय.
अरे घे भाऊ तुलाच. त्यानं को वेंगत घेणार निसता, त्यालाच देतो मग.
ए, मला एक दे. घेत नाही तर काय? माझा काढ तर मयूर.
दे दे, मी देतो. दे, मी देतो.
आता मी नाही.
मोड ना, अर्धा अर्धा मोड ना.
माझा काढ.
काढीने चौथा घेतला. एक दे, दोन दे, दोन.
दे ना, दे ना. माझं तर काढलं. ए याला दे, याला दे. पाहिला ये. चेहऱ्याचं रिॲक्शन घ्या बरं.
ए माझा माझा द्या.
Sorry sorry sorry.
माऊ माऊ. अरे.
मा मा.
मामा मग तसा मारला. चल बाय.